रत्न तेजस्वी पदार्थ कीर्ती द्रव्य सुखे यास थोर मानी जग अर्थ ख्रिस्त परी माझी आस. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पी सारे जिणे जाण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्यांच्या तेराव्या अध्यायातील अडतीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, म्हणून बंधुजन हो, तुम्हाला हे ठाऊक असो की ह्याच्याद्वारे तुम्हाला पापांच्या क्षमेची घोषणा करण्यात येत आहे. बहुतांश मनुष्य स्वभावतः स्वाभिमानी असतात. त्यांना प्रत्येक गोष्ट स्वकर्तृत्वाने अथवा किंमत मोजून मिळवावी असे वाटत असते. आरामी राजाचा सेनापती नामान याला कोड होते. त्याला सुचविल्यावरून तो परमेश्वराचा संदेष्टा अलीशाकडे आपले कोड बरे करून घ्यावे म्हणून दहा किक्कार चांदी, सहा हजार सोन्याची नाणी व दहा पोशाख असा नजराणा घेऊन आला. आश्चर्य म्हणजे अलीशाने त्याची भेटही न घेता त्याला यार्देन नदीत सात वेळा स्नान करण्याचा निरोप दिला. हे ऐकून नामान भयंकर रागावला, कारण तो सोने, चांदी व वस्त्रे यांची किंमत देऊन आपल्या कोडापासून मुक्त होऊ इच्छित होता. तो रागावून माघारी निघाला असता त्याच्या सेवकांनी त्याला समजावून म्हटले, बाबा, संदेष्टाने आपल्याला काही अवघड काम सांगितले असते तर आपण केले नसते काय? तर स्नान करून शुद्ध व्हा एवढेच त्याने आपल्याला सांगितले, हे आपण का करू नये? खरे तर यार्देन नदीची महानता अथवा नदीच्या पाण्यात स्नान केल्याने मनुष्य शुद्ध होतो असे संदेष्टाला सांगायचे नव्हते. उलट अलीशा नामानास जणू काही सांगत होता, बाबा रे, खर्च अथवा क्लेश करून घेऊन नव्हे तर केवळ विश्वासाने आज्ञापालन करून शुद्ध हो. आजही भूतलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येक मनुष्याला विनाअपवाद पापाचा भयंकर आजार जडलेला असून त्यापासून मुक्त होण्यासाठी अनेक लोक विविध यज्ञयाग, उपास तापास, आत्मक्लेश, दानधर्म व सत्कर्मे करीत असतात. परंतु या अथवा अशा कोणत्याही मार्गाने मनुष्य पापक्षमा अथवा पापांपासून मुक्ती मिळवू शकत नाही. मात्र देवाच्या जिवंत वचनात म्हणजेच पवित्र शास्त्र बायबलमध्ये एक अतिशय सोपा, विनामूल्य व विनाक्लेश मार्ग सांगून ठेवलेला आहे. त्या संदर्भात पेत्र सांगतो, वाडवडिलांच्या परंपरेने चालत आलेल्या तुमच्या निरर्थक वागणुकीपासून सोने, रुपे अशा नाशवंत वस्तूंनी नव्हे तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त, त्याच्या रक्ताने तुम्ही मुक्त झाला आहात. ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर पश्चातापपूर्वक विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक मनुष्याला पापमुक्तीची ग्वाही देण्यात आली आहे, कारण मुक्तीचे मोल ख्रिस्ताने आधीच देऊन ठेवले आहे. आपण विनामूल्य व विनाक्लेश प्राप्त होणाऱ्या या पापक्षमेचे दान केवळ ख्रिस्तावरील विश्वासाने प्राप्त करून घेऊ शकता. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.